आज महाराष्ट्रानं रेल्वे पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. मध्य रेल्वेमधील बारा नव्याने पुनर्विकसित स्थानकांचं उद्घाटन माननीय पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये मुंबई आणि भुसावळ विभागातील प्रत्येकी पाच आणि पुणे विभागातील दोन स्थानकांचा समावेश आहे. ही घटना देशभरातील अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीन पुनर्विकसित स्थानकांच्या राष्ट्राला समर्पणाच्या निमित्तानं झालेली आहे. राज्यभरात विविध ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक क्षण साजरा करण्यात आलाय. परेल स्थानकावर राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना तसेच मुंबई विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक हिरेश मीना यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलाय. युवकांमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी यासाठी शाळांमध्ये निबंध आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांतील विजेत्यांना धर्मवीर मीना यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलंय. यावेळी चिंचपोकळी स्थानकावर नागरी विमानचालन आणि सहकार राज्यमंत्री श्री माधव मोहोळ आणि खासदार श्री अरविंद सावंत उपस्थित होते. सावदा स्थानकावर केंद्रीय युवक व्यवहार क्रीडा राज्यमंत्री सौ रक्षा खडसे उपस्थित होत्या. मूर्तिजापूर स्थानकावर खासदार श्री अनुप धोत्रे उपस्थित होते. वडाळा रोड स्थानकावर आमदार श्री कालिदास कोलंबकर उपस्थित होते. शहाड स्थानकावर आमदार श्री कुमार आयलानी उपस्थित होते. हा ऐतिहासिक क्षण महाराष्ट्रातील रेल्वे विकासाच्या दिशेनं एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे.